नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता Krushi manthan. Krushi manthan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, मागचा एक व्हिडिओ मी काठेवाडी शेळीच्या दुधाचा टाकला होता, त्यामध्ये भरपूर सारे शेतकरी मित्रांच्या कमेंट आले होते की सर पिल्लं पाजून काठेवाडी शेळी एका टायमिंगला किती लिटर दूध देते ते एकदा दाखवा. प्रत्यक्ष दाखवणारे आपण काठेवाडी शेळी पालन करतोय. बघू शकता टॉप टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत, दिवसभरात आहेत, चरून आल्यात आणि चरल्याच्या नंतर संध्याकाळच्या टायमिंगला आता हे दूध काढण्याचं टायमिंग आमचं झालेलं आहे. तरी ह्या पूर्णच्या पूर्ण आपण बघू शकता अशा टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहेत. तर एका शेळीला मी तुम्हाला पिल्लं पाजून दूध काढून दाखवतोय. हे व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांना काठेवाडी शेळीबद्दल माहिती व्हावी, काठेवाडी शेळी किती दूध देते किंवा काय असते हे पूर्ण माहिती होण्यासाठी बनवतोय. काठेवाडी शेळ्या विकण्यासाठी मुळीच हा व्हिडिओ बनवत नाही, हे अगोदर तुम्ही सर्वांनी समजून घ्या. फक्त शेतकऱ्यांना माहिती व्हावी या उद्देशातून हा व्हिडिओ बनवतोय. एक शेळी यापैकी एक निवडलेली आहे, या शेळीला एक बच्चा आहे, दुसरं पिल्लू हिला नाही आहे, एकच पिल्लू आहे. तर हे पिल्लू पाजून मी तुम्हाला एका टायमिंगला किती लिटर दूध देणार आहे हेही दाखवतो. काठेवाडी शेळीबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा काही जरी तुम्हाला शंका मनामध्ये असेल तर कमेंटमध्ये मला करून प्रश्न विचारू शकता. तर बघू शकता हिला मी आता एक पिल्लू सोडून पिल्लू पाजून लाईव्ह आपण प्रत्यक्ष हिचं दूध काढणार आहे. हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी बनवतोय, काठेवाडी शेळ्या विकण्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाहीये. त्यामुळं खालून जे फालतू जे कोणी कमेंट करत असेल त्यांनी अजिबात तिकडं कमेंटकडे जायचं नाही, इकडं बघायचं. आता लाईव्ह मी तुम्हाला दाखवतोय, दिवसभर शेळ्या ही चरून आलेली आहे, बघू शकता एकदम ढिल्ली कास आहे, हे बघा तुंबवलेली वगैरे काय नाही, कारण ह्या टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. आपण ज्या शेळ्या ब-, बघतो किंवा बिटलच्या असतील किंवा काठेवाडीच्या, जर टॉप क्वालिटीची शेळी असेल तर एक नंबर दुधासाठी असते. तर ह्या टॉप टॉप क्वालिटीच्या पूर्णच्या पूर्ण सत्तावीस शेळ्या आपल्याकडे आहेत आणि एक बोकड आपण निवडलेला आहे. तर हे आता मी तुमच्या समोर प्रत्यक्ष पिल्लू पाजून तुम्हाला हे दूध काढून दाखवतोय, कारण काठेवाडी शेळी सर्वात जास्त दुधासाठी प्रसिद्ध आहे आणि दूध काठेवाडी शेळीचं आपण डेअरीलाही देऊ शकतो किंवा आयुर्वेदात शेळीच्या दुधाला भरपूर सारं महत्त्व आहे, भरपूर औषधी व वनस्पती शेळी खाते, त्यामुळं दुधासाठी तितकी मागणी असते शेळीच्या. दुधाचा व्यवसाय जरी कोणाला करायचा असेल तर काठेवाडी शेळी शंभर टक्के तुम्ही निवडू शकता. आता दिवसभर शेळ्या चरून आल्यात तरी पण मी तुम्हाला पिल्लू पाजून तुम्हाला तिचं लाईव्ह दूध काढून दाखवतो. काठेवाडी शेळी जर कोणाला ओळखायची असेल तर शिंगाची जी पगडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही शिंगाची पगडी जसं हरणाचे शिंग असे पिळलेले असतात तसे पिळेदार शिंग या शेळीचं असतं आणि एकदम उंच पूर्ण माप असतं. आता ही जी शेळी निवडली आजची, ही खूप मीडियम साईजची निवडली, बघू शकता एक छोट्या साईजची शेळी निवडली, जास्त मोठी नाही. मोठ्या मापाच्या शेळ्या तिकडे बांधलेल्या आहेत, तिकडं आहेत, तिकडं ते एक तर ते खूप मोठं माप आहे, तिकडं तर जायचाच विषय नाही, पण ही मोठ्या मापाची नाही, एक मीडियम साईजची शेळी, कारण माहिती व्हावी परिपूर्ण जर माहिती जर शेतकऱ्यांना झाली तर ती गोष्ट तिथं फायद्याची असते. बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला लाईव्ह प्रत्यक्ष दूध काढून दाखवणार आहे.
पिल्ल्याने बघू शकता ही थान आता पूर्णच्या पूर्ण लूज केलंय. हा, आणि ही शेळी एक सांगायची गोष्ट वैशिष्ट्य म्हणजे ही शेळी पूर्णच्या पूर्ण जी दुधाला असते एकदम सोपी असते. काही काही शेळ्या असतात खरं, पण जास्त करून ही शेळी दूध काढण्यास सोपी असते. मी तुम्हाला एकदा पिळल्याच्या नंतर दाखवतो. हे पिल्लू घे तिकडे बाजूला बघू शकता, म्हणजे हिच्या काशेहून तुम्हाला आकार येईल दुधाचा. आपण जर उस्मानाबादी शेळी ह्या बाकीच्या शेळ्या आता बघा, हे बघा किती लूज केले, म्हणजे याच्यावरून लक्षात येईल. मी हे फक्त माहिती व्हावी शेतकऱ्यांना त्यासाठी व्हिडिओ बनवून प्रॉपर दाखवतो, इतकं कोणी नाही दाखवणार तुम्हाला युट्यूबवर. हे एकदम बघू शकता ढिल्ल कास केले पिल्ल्याने पिऊन, हे बघा जमलं. आता मी याचं दूध काढून दाखवतो तुम्हाला. आणि एकदम हे पिले पिल्लू आपण थोडं जरी पिलं तरी जास्त दूध पितं, कशामुळं तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे हे धार बघा किती मोठी धार आहे बघा, किती अलगद दाबतोय बघा. हे बघा नुसतं असं जरी दाबलं बघा म्हणजे किती सोपं आहे, त्यामुळे पिल्लू पण फास्ट पितं. आता मी तुम्हाला दूध काढून दाखवतो. व्हिडिओ थोडा मोठा होईल. जे कोणी शेतकरी आज व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील त्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. इतर शेतकरी मित्र जर ग्रुपमध्ये असतील तर त्यांना पण हा व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, फक्त माहिती तुम्हाला पूर्ण मिळावी या उद्देशातून व्हिडिओ बनवतोय. आणि मोजून पण दाखवणार शेवटी तुम्हाला दूध किती निघतं म्हणून. धार किती मोठी बघू शकता तुम्ही. आपल्याकडे कोणत्या शेळ्या आहेत ते पण कमेंटमध्ये करा. तुम्ही जर शेळीपालन हा व्यवसाय करत असाल तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे उस्मानाबादी शेळ्या असतील आणि त्यांना जर दूध पिल्लांना कमी पडत असेल तर ह्या चार पाच शेळ्या तुम्ही तुमच्या फार्मवर आणून ठेवू शकता. कारण जर ज्या शेळीला दूध कमी येतं त्या शेळीला पिल्ले पिल्ले पाजण्यासाठी या शेळीचा उपयोग होऊ शकतो तुम्हाला. शेळीला वाटतं की आज दोन दोन माणसं काय करतायत जवळ, त्यामुळे शेळी तशी पाय उचलते, कारण कॅमेरा आपला जवळ आहे तिच्या. वड कोणतीही शेळी निवडता वेळी टॉप क्वालिटीची शेळी कधीही निवडायची. टॉप क्वालिटीची शेळी कशी निवडली जाते त्याचाही माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंट करू शकता. लाडू तिची पाय धर एकदा, पुन्हा मोठा होईल व्हिडिओ.
तीन तीन माणसं.
दूध काढायला एकदम सोपी. या शेळीला मी गरिबाची म्हैस असं नाव दिलेलं आहे काठेवाडीला, कारण इतकं दूध कोणतीच शेळी दुसरं देत नाही. बिटल पण देते दूध, पण तितकं इतक्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जास्त देत नाही. काठेवाडी इतकं दूध बिटलची शेळी जास्त देत नाही. एखादी टॉप क्वालिटीची असेल तर देऊ पण शकते, पण मी तरी आत्तापर्यंत बघितलेलं नाही. भरपूर शेतकऱ्यांची मागणी होती की सर व्हिडिओ पूर्ण दाखवा, तुमच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ बनवतोय. तुम्ही म्हणले दोन टायमाचा व्हिडिओ बनवा, दोन टाइम सकाळ संध्याकाळ दूध किती निघतं, तरी पण तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तरी कमेंट करा. सकाळ संध्याकाळ दोन टायमिंगचं दूध काढून दाखवेल, कारण आपल्या घरच्या शेळ्या आहेत. कोणत्याही व्हिडिओतून माहिती शिकण्यासाठी असते, त्यामुळं व्हिडिओ जर बघितला तर आपल्याला पुढं ज्या कोणत्या ठेसा लागणार आहेत व्यवसाय करण्यासाठी त्या लागणार नाही, त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. त्यामुळं जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी लाईक करा, काही शंका तुमच्या मनामध्ये असतील किंवा कोणतं शेळीपालन तुम्ही करताय ते पण कमेंटमध्ये टाका. या शेळीचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, आपण जरी हिचं दूध काढलं तरी ही थोड्या वेळात परत पुन्हा पाना होते. आपण जर पुन्हा इथं घेऊन आलो तर हिला पुन्हा पाना सुटतो आणि पुन्हा थोडंसं दूध ही समजा शंभर दोनशे एम एल ही दूध आणखीन देते, लगेचच्या लगेच पाना सोडते. म्हणजे पाना चोरून घेण्याची जशी म्हशीमध्ये हे असते तशी ही शेळी पण पाना चोरून घेते. आता अजून थानामध्ये दूध आहे, बघू शकता, हे बघा, नाही तर पिळून दाखवतो. हे बघा याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे. अजून मी थोडंसं बच्चं याला सोडणार आहे. आता हे जे जितकं दूध काढलंय इतकं आपण मोजून बघू की किती निघतंय. माप कुठे, माप घे. कारण या सत्तावीस शेळ्या आपल्याकडे आहेत, तर या सत्तावीस शेळ्यामध्ये संध्याकाळच्या जे आता या टायमिंगचं दूध थोडं कमी निघतं, सतरा लिटर निघतं, सकाळच्या टायमिंगला वीस लिटर, असं दोन टायमाला जवळपास प-, पस्तीस ते चाळीस लिटरच्या आसपास कमी जास्त हे दूध आपण देत असतो डेअरीवर. बघू शकता तुम्ही, एक लिटरचं माप आहे माझ्या हातामध्ये, बघू शकता तुम्ही. एक, जवळपास दीड लिटर एक पिल्लू पिऊन, म्हणजे सरासरी आपण ॲव्हरेज धरायचं की शेळी एका टायमाला दोन लिटर दूध देते. आता हे दिवसभर चरलेले आहेत, यांना आराम नाही झालेला. आता जेव्हा हे रात्रभर खाया चारा खाऊन आलेले आहेत तर आराम करतील आणि सकाळी पुन्हा जास्त दूध देतील. तर कमीत कमी पिल्लू पिऊन दीड लिटर बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला दाखवतोय दीड लिटर एका टायमिंगला ही शेळी आपल्याला दूध देते. एक पिल्लू असेल तर, आणि दोन असेल तर समजा एक दोन पिल्ले जर पिले तर एक लिटर समजा त्या पिल्लांना दूध पिलं तर तुमचं एक लिटर दूध पिल्लं पिऊन निघू शकतं. अशी ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. काही शंका मनामध्ये असेल तर नक्की कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.